निंबाळकर फलटण यांच्या ठिकाणी आगमन झालं. तर आपलं या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत आहे. बरेच बैलगाडी मालक या ठिकाणी उपस्थित आहे. थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी मैदानाला सुरुवात केली जाणार आहे. त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक सन्माननीय रमेश अप्पा भाले, सोनाई गार्डन देवाची वाडी यांचं या ठिकाणी आगमन झालं. आपल्या या ठिकाणी संयोजक कमिटीच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत आहे.
आपल्या हँगर लेके आते क्या गाड़ी में से
त्याचबरोबर ज्यांच्या वाणीतून आज हे मैदान आपल्याला ऐकायला पाहायला मिळणार आहे, तो महाराष्ट्राचा बुलंद आवाज सुनील मोरे सरकार यांचं या ठिकाणी आगमन झालं. मोरे सरकार, आपलं या ठिकाणी सहर्ष सहर्ष आणि सहर्ष स्वागत आहे. आपण या ठिकाणी ताबडतोब स्टेजवरती यायचं आहे. त्याचबरोबर पुणे जिल्ह्याचा बुलंद आवाज प्रवीण शेठ घाटे, आपल्या या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आपण या ठिकाणी स्टेजवरती ताबडतोब यायचं आहे. त्याचबरोबर बैलगाडी मालकांच्या गळ्यातला ताईत महाराष्ट्राचा एक नामवंत समालोचक विकास सर कुमठेकर, आपल्या या ठिकाणी सहर्ष आणि सहर्ष स्वागत आहे. त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र किरण पिसे निसवलकर यांचं या ठिकाणी आगमन झालं. आपल्या या ठिकाणी सहर्ष आणि सहर्ष स्वागत आहे. थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी आजच्या मैदानाचा उद्घाटन सोहळा समारंभ संपन्न होणार आहे. प्रमुख पाहुण्यांच्या शुभ हस्ते आजच्या मैदानाचा उद्घाटन सोहळा समारंभ संपन्न होतोय. ज्यांचा टेक्निकल इश्यू आहे असेच बैलगाडी मालक फक्त आपण समालोचक स्टेजकडे यायचंय. ज्यांचं पेमेंट या ठिकाणी अजून प्रोसेसमध्ये किंवा पैसे अडकले, गाडी अजून नोंद झालेली नाही, असे बैलगाडी मालक आपण या ठिकाणी स्टेजवरती यायचं आहे. त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक प्रसिद्ध बैलगाडी मालक सरपंच अविनाश मोडक यांचं या ठिकाणी आगमन झालं.
लेके आता क्या हैंगर? जा गाड़ी में इधर जा, बीच में जो वाटा है इस पर उड़ी मार के जा,
सरपंच, आपलं या ठिकाणी संयोजक कमिटीच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत आहे. त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक प्रसिद्ध बैलगाडी मालक सन्माननीय निखिल शेठ कोरडे खडकवासला यांचं या ठिकाणी आगमन झालं.
जल्दी जा,
निखिल शेठ, आपलं या ठिकाणी संयोजक कमिटीच्या वतीनं मनापासून या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
उड़ी मार के जा, ए इस पर जा, उड़ी मार के दम जा, पड़ेगा।
नाट भागते जा. सबस्क्राईब बटन दाबा मित्रांनो, सबस्क्राईब बटन दाबा मित्रांनो, सबस्क्राईब बटन दाबा लवकर मित्रांनो, प्लीज यार सबस्क्राईब बटन दाबा लवकर. लाईक आणि सबस्क्राईब बटन दाबा
जगदीश बापू काळे यांचं या ठिकाणी आगमन झालं. आपल्या या ठिकाणी सर्व कमिटीच्या वतीनं मनापासून या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
भावांनो, लाईक आणि सबस्क्राईब बटन दाबा प्लीज भावांनो, दाबा. आज जबरदस्त टॉपचं पैर होणार आहे मित्रांनो,
जगदीश बापू शिंदे यांचं या ठिकाणी आगमन झालं.
जबरदस्त लढत होणार आहे.
आपल्या या ठिकाणी सर्व कमिटीच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत आहे.
मराठीमध्ये बोला, सगळं रिप्लाय देतो मित्रांनो. सबस्क्राईब बटन दाबा मित्रांनो, भावा नवीन असेल त्याने सबस्क्राईब बटन दाबा
त्याचबरोबर सन्माननीय वेणूशेठ काळे माळशी लष्कर यांचं या ठिकाणी आगमन झालं. आपल्या या ठिकाणी सर्व कमिटीच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत आहे.
मित्रांनो, लवकर सबस्क्राईब बटन दाबा भावांनो. आज काय बी करून आपलं पाच हजार सबस्क्राईब, पन्नास हजार सबस्क्राईब पूर्ण करायचे.
त्याचबरोबर नामवंत बैलगाडी मालक या बैलाला अखंड हिंदुस्थान गाजवलाय असा बकासूर, या बकासूर बैलाचे मालक मोहित शेठ धुमाळ सुसगावकर आपलं या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत आहे. प्रत्येकाच्या मनावरच्या चेहऱ्यावरती हसू आलं मोहितचे नाव घेतल्यावर. त्याचबरोबर नामवंत बैलगाडी मालक सन्माननीय दीपक शेठ साखरे मुरुम यांचं या ठिकाणी आगमन झालं. आपलं या ठिकाणी सर्व कमिटीच्या वतीनं मनापासून या ठिकाणी सहर्ष आणि सहर्ष स्वागत आहे.
याचबरोबर ग्राम तालुका बैलगाडी संघटनेचे उपाध्यक्ष राजेंद्र नाथ तासोलेकर यांचं या ठिकाणी आगमन झालं. अण्णा, आपलाही सहज कमिटीच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत आहे. त्याचबरोबर नामवंत बैलगाडी मालक तुषार शेठ घोरपडे भावणे असेल यांचं या ठिकाणी आगमन झालं. आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. त्याचबरोबर लोणंदगावचे माजी सरपंच दैवत शेठ गोवेकर, आपलं या ठिकाणी सहर्ष आणि सहर्ष स्वागत आहे. त्याचबरोबर ज्या बैलांना या बैलगाडी क्षेत्रावरती अधिराज्य गाजवलं, जोपर्यंत हे बैलगाडी क्षेत्र तोपर्यंत त्या बैलाचं नाव असा सप्त हिंद केसरी लक्षा, या लक्षा बैलाचे मालक किरण शेठ राऊत बदलापूर यांचं या ठिकाणी आगमन झालं. किरण शेठ, आपलं या ठिकाणी सहज कमिटीच्या वतीनं मनापासून या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
अकरा बाराला पहिला गट पळ.
बाराला एवढी लेट कसं काय?
मग पंचवीस तीस गट होणार.
ज्या बैलगाडी मालकाने या ठिकाणी आपण प्रवेश नोंद केलाय,
तीस गट होतील तीस.
गाडी नोंद झाली.
गाड्या किती म्हणून गाड्या सगळी टॉपची बैल आहेत.
समालोचक स्टेजच्या उजव्या बाजूला पवन शेठच्या गाडीच्या पुढं पशुवैद्यकीय अधिकारी आहेत.
पाचशे गाडी.
आपल्या बैलाचं फिटनेस सर्टिफिकेट काढून घ्या, तेव्हाच गाडी आपल्या आत सोडली जाणार आहे.
पाचशे बैल असतील. म्हणजे पंचवीस गट रेंट्री करून तीस गट. रेंट्रीला पूर्ण प्रश्न घेत नाहीत.
फिटनेस सर्टिफिकेट काढून घ्यायचंय.
हा एवढं केलं तरी बरं आता.
त्याचबरोबर आजच्या मैदानाचे झेंडापंच बापू धनाडे कोरेगावकर, त्याचबरोबर सोमनाथ अधिकारी पेडगावकर, आपल्या दोघांचं या ठिकाणी सर्व कमिटीच्या वतीनं मनापासून या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. चोवीस कॅरेट गोल्ड सोन्या, या सोन्या बैलाचे मालक सागर शेठ शेळके लोणंद यांचं या ठिकाणी आगमन झालं. आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
आमचा पण आणला की ते आम्ही आलो. आम्ही असं म्हणतो काय मग फायदा असं नाही येतो आम्ही बघायला. आपला बैल आहे आता काय विषय नाही. काय आज काय म्हणल्यावर नाही काय नशीब होत नाही आता.
त्याचबरोबर नामवंत बैलगाडी मालक, रायफल बैलाचे मालक एन डी शेठ पाटील मुंबई यांच्या या ठिकाणी आगमन झालं. आपलं या ठिकाणी सहर्ष.